या ऐतिहासिक सभेला संबोधित करत असताना मी आपल्याला या ठिकाणी विनंती करायला आलेलो आहे. गेले 45 दिवसामध्ये ज्या पद्धतीचा प्रचार आणि प्रसार झाला, ज्या पद्धतीचे आरोप झाले, ज्या पद्धतीचे भाषण केले गेले,
की वंदे वंदे सुजय दादा तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचं. तर मी मगाशी जे सांगत होतो ते वातावरण काय याच्यापेक्षा आज विरोधकांनी इथे येऊन पाहिलं पाहिजे. इतका जोरात पाऊस होतोय तरी सुद्धा आमचा एकही कार्यकर्ता डगमगत नाहीये, समोर या ठिकाणी उभा आहे. आणि मला खात्री आहे की शेवटपर्यंत, शेवटच्या वक्त्याचं भाषण होईपर्यंत, शेवटच्या वक्त्याचं मनोगत होईपर्यंत आपण आपली जागा या ठिकाणी सोडणार नाही आहोत. मी सुजयदादा तुम्हाला विनंती करतो की तुम्ही या सगळ्या जनतेला आता संबोधन केलं पाहिजे. आपण सभेचे नियम बाजूला ठेवू, परत तुम्ही बोला, पण या वातावरणामध्ये तुम्ही लोकांशी संवाद साधला पाहिजे.
या मतदारसंघाचे लाडके आमदार माननीय बबनरावजी पाचपुते साहेब, माननीय श्री राजेंद्र दादा नागवडे साहेब आणि सर्व व्यासपीठावरील सन्मान्य मान्यवर, माझे सहकारी मित्र माननीय विक्रमजी पाचपुते, महायुतीचे सर्व सन्माननीय जिल्हाध्यक्ष आणि व्यासपीठावरील नेतेगण, आलेले सर्व श्रीगोंदा तालुक्यात काय काय बाबा आज आपण या ऐतिहासिक सभेसाठी आलेला आहात. मी आपले या ठिकाणी असलेले आराध्य दैवत शेख मोहम्मद महाराजांना स्मरून सांगतो की आज होणारी ही सभा, आज या सभेच्या माध्यमातून मी तुम्हाला आवर्जून सांगतो, मी आपल्याला स्मरून सांगतो, गेल्या 45 दिवसात.